Hello friends, Laxmi blouse डिझाईन्समध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खूप छान अशी ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. तर मी इथं अस्तर कट करून घेतलंय. 9 इंचाची घडी आहे तर 2 इंच एक्स्ट्रा घेतलंय. उंची आहे 14 इंच, 1 इंच एक्स्ट्रा घेतली आहे. शोल्डर आहे 7 इंच, मोंढा आहे 6.5 इंच. बोटनेक ब्लाऊज आहे हा. गळा रुंदी घेतली आहे 4 इंच, 3 इंचावरची मार्किंग करून चौकोन करून घ्यायचा आहे. 1 इंच खाली मार्किंग करून घ्यायची आहे. चौकोन बॉक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याला फिटिंगची मार्जिनची लाईन मोडून घ्यायची आहे. 1.5 इंचावरती एक मार्किंग करायची आहे मुंड्याच्या साईडला. बोटनेकमध्ये आपल्याला शोल्डर थोडं डाऊन करावं लागतं, तर अर्धा इंचावरती मी डाऊन केलं आहे शोल्डर. आता आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. गोल शेप द्यायचा आहे वरच्या साईडला. बोटनेकचा ब्लाऊज आहे हा. गळ्याचा असा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. बिना कॅनव्हासचा गळा आहे हा. आता आपल्याला दुसऱ्या साईडला छापून घ्यायचं आहे हे डिझाईन. डार्क करून घ्यायचं आहे.
मोंड्याच्या साईडला कट करून घेऊ. गळा पण कट करून घेऊ वरचा. आता आपल्याला साडीचं कपडा, ब्लाऊज पीस आणि अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. पिनअप करून घ्यायचं आहे. आता पूर्ण आपल्याला अस्तर आणि साडीचा ब्लाऊज पीस जॉईन करून घ्यायचा आहे. कट मारून घ्यायचे आहे. आता आपल्याला त्याला सुईचं करून घ्यायचं आहे. मी साडीचा थोडा काट घेतला आहे. काट आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. साईडने पिना लावून काट जॉईन करून घ्यायचा आहे. सरळ अशी फिनिशिंगमध्ये टिप मारून घ्यायची आहे पूर्ण गळ्याला. व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची आहे पूर्ण गळ्याला.
आता आपल्याला 1.5 इंचाचा पट्टी काढून घ्यायची आहे. गोट मारतो तशी पट्टी जॉईन करून घ्यायची आहे वरच्या साईडला. कट मारून टीप मारून घ्यायची आहे. आता आपल्याला याच्यावरती लेस बसवायची आहे. पूर्ण ब्लाऊज गळ्याला लेस बसवून घ्यायची आहे. व्यवस्थित फिनिशिंगमध्ये लेस बसवून घ्यायची आहे गळ्याला. डबल टिप मारून घ्यायची आहे लेसला. वरच्या साईडला पण टिप मारून घ्यायची आहे लेसला. डबल टिप द्यायची आहे आपल्याला दोन्ही साईडने पण. खूप छान अशी ब्लाऊज डिझाईन तयार होते. आता आपल्याला याला एक बटन आणि पॅच लावू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.